ठाणे ग्रामीण बॅन्ड्समॅन पोलीस भरती 2024ला विचारलेला एकदम मस्त प्रश्न आहे बघा. पोरांना खूप खूप कन्फ्युजन करायचा प्रयत्न केलेला आहे गणिताने. एका शाळेचा एकूण पट दिलेला आहे 3200/2. जर शाळेत 12 गुणिला 8/2% मुली असतील तर शाळेतील मुलग्यांची संख्या म्हणजे बॉईजची संख्या सांगितलेली आहे, किती येईल ते विचारलेलं आहे. बघा, शाळेचा एकूण पट, एकूण पट म्हणजे एकूण विद्यार्थी संख्या. बघा परत एकदा सांगतो, शाळेचा एकूण पट, शाळेचा पट, पटसंख्या हा शब्द ऐकला असेल तर पटसंख्या म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, एकूण विद्यार्थी किती आहे, एकूण विद्यार्थी किती आहे. ठीक आहे, हा कन्सेप्ट समजला. मग ते पट तुम्हाला हटकून कन्फ्युजन करण्यासाठी 3200 छेदामध्ये 2 दिलेला आहे, म्हणजे 3200 भागीला 2 जर केलं तर 16 दोन्ही 32 होतात. तर एकूण विद्यार्थी किती आहेत त्या शाळेमध्ये, तर 1600 विद्यार्थी आहे. त्यापैकी आता परत एक कन्फ्युजन करण्यासाठी तुम्हाला काय दिलेलं आहे, 12 गुणिला 8/4% एवढी काय दिलेली आहे, मुली दिलेल्या आहेत. मग हा टक्केवारीचा पर्सेंटेज आता सध्या आपण काढून टाकू. आपण ह्याला जर सॉल्व्ह केलं तर, सॉरी इथे 2 आहे, 8/2, जर ह्याने याला भाग दिला तर इथे येतं 4, म्हणजेच किती 48% एकूण काय असणार आहेत, मुली असणार आहेत. किंवा तुम्ही जर चुकून गुणाकार समजून ह्याला गुणाकार जरी केला तरी हा गुणाकारच आहे, म्हणून ह्याला तुम्ही डायरेक्टसुद्धा गुणू शकता, सही 8 48. मग कसंही काढलं तरी 48% हे काय येणार आहेत, मुली येणार आहेत. तर बघा 100 पैकी टक्केवारीचा अर्थ होतो प्रत्येक 100मागे, जर 100 पैकी 48 मुली असतील तर मुलं किती असणार आहे, तर 48, 100मधनं 48 मायनस केले तर 52 काय असतील, मुलं असणार आहे. जर 52 मुलं आहे म्हणजे 1600चे 52 मुलं, 52%, 1600चे 52% हे काय असणार आहे, मुलं असणार आहे. मग हा टक्केवारीचा चिन्ह दिसला तर भागीला 100 करतो आपण, हा शून्य हा शून्य कटला, किती येणार आहे, 16 दोन्ही 32, हातचे आले 3, 16 पंचे 80 आणि 3 83, म्हणजे 832 एवढी पटसंख्या असणार आहे बघा, सॉरी मुलांची संख्या असणार आहे. ऑप्शन क्रमांक 3 ह्याचं उत्तर असणार आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे. यदा कदाचित टेलिग्राम बंद पडलं तर आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यावरती बिनधास्त जॉईन व्हा. कोणाचाही नंबर कुठेही शेअर होत नाही, म्हणजे कोणाचा तुमचा नंबर इवन मलासुद्धा दिसत नाही. जर तुम्ही माझ्या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये नसाल तर मला तुमचा नंबरसुद्धा दिसणार नाही. आणि आपण फक्त 59 रुपयामध्ये काय मेंबरशिप ऑफर करत आहोत. ह्या मेंबरशिपमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करू शकता. धन्यवाद.